शिवसेनेमध्ये फूट पडल्यानंतर शिवसेनेचे दोन गट झाले, एक शिंदे गट आणि ठाकरे गट. त्यानंतर उद्धव ठाकरे यांना अनेक आमदार सोडून यांनी शिंदे गटाची वाट धरली आणि त्यानंतर कुठेतरी मूळ शिवसेना, ठाकरे गटाची शिवसेना यामध्ये अनेक जे शिवसैनिक होते ते आक्रमक झालेले आपल्याला पाहायला मिळतात. उद्धव ठाकरे देखील राज्यभरात दौरे सुरू करत आहेत. दोन चार दिवसापूर्वी उद्धव ठाकरे यांचा कोकण दौरा होता आणि येणाऱ्या काही दिवसामध्ये उद्धव ठाकरे हे राज्यातील मराठवाडा असेल, अनेक इतर जिल्ह्यांमध्ये देखील उद्धव ठाकरे दौरे करणार आहेत. आपण सध्या आहोत मातोश्री कलानगर येथे, ज्या ठिकाणी उद्धव ठाकरे यांचा एक बॅनर लागलेला आहे. त्या बॅनरवरती उद्धव ठाकरे, उद्धव ठाकरेंच्या पत्नी रश्मी ठाकरे तसेच आदित्य ठाकरे आणि त्यांचा मुलगा Tejas Thackeray यांचा देखील फोटो या बॅनरवरती झळकवण्यात आला आहे. येणाऱ्या काही दिवसामध्ये Tejas Thackeray देखील राजकारणात सक्रिय होतील का, त्यांच्या पत्नी उद्धव ठाकरे यांच्या पत्नी रश्मी ठाकरे देखील राजकारणात सक्रिय होतील का, हे पाहणं आता महत्त्वाचं आहे. कारण येणारी लोकसभा निवडणुका असतील किंवा मग विधानसभा निवडणुका असतील, भाजपने जेवढी कंबर कसलेली आहे येणाऱ्या निवडणुकासाठी तेवढीच कंबर आता ठाकरे गटाने देखील कसलेली आहे. मात्र आता पाहणं हे महत्त्वाचं ठरणार आहे की जी चर्चा होते की Tejas Thackeray हे राजकारणामध्ये सक्रिय होणार आहेत, आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये नेमकं काय चित्र दिसतंय हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन अरविंद सह मी सूरज मसूरकर, saam TV, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.